Think and Grow Rich, विचार करा आणि श्रीमंत व्हा, बाय नेपोलियन हिल. प्रकरण 13वे. मेंदू, विचार प्रसारित करणारे आणि स्वीकारणारे स्टेशन. संपत्ती मिळवण्यासाठीची 12वी पायरी. 20 एक वर्षापूर्वी जेव्हा प्रस्तुत लेखक ख्रिस्तवासी डॉक्टर अलेक्झांडर ग्राहम बेल आणि डॉक्टर अल्मर आर. गेट्स यांच्यासोबत काम करत होता, तेव्हा त्याच्या निरीक्षणास आले की प्रत्येक मानवी मेंदू हे विचार कंपने प्रसारित करणारे आणि स्वीकारणारे असे दोन्हीचे स्टेशन आहे. ईथरच्या माध्यमातून रेडिओ प्रसारणाच्या तत्त्वासारखेच प्रत्येक मानवी मेंदूत दुसऱ्या मेंदूतून प्रसारित झालेली विचार कंपने स्वीकारण्याची क्षमता आहे. आधीच्या परिच्छेदात केलेल्या निवेदनांच्या संदर्भात कल्पनाशक्ती या प्रकरणात वर्णन केलेल्या सृजनशील कल्पनेच्या वर्णनांचा विचार करा आणि त्याची तुलना करा. सृजनशील कल्पनाशक्ती ही मेंदूचा स्वीकारणारा भाग आहे जी इतरांच्या मेंदूने प्रसारित केलेले विचार स्वीकारते. जागृत किंवा तर्कशुद्ध मन आणि विचारांची प्रेरणा मिळवू शकेल अशा चार स्रोतांमधील ती एक माध्यम आहे. जेव्हा मन अधिक कंपनांसाठी तयार केले जाते तेव्हा ते अशा विचार कंपनांना अधिक प्रतिसाद देते जी त्यांच्यापर्यंत ब्रह्म स्रोतातून ईथरद्वारे पोचवतात. ही तयार केले जाण्याची प्रक्रिया सकारात्मक भावनांमुळे अथवा नकारात्मक भावनांमुळे होते. भावनांद्वारे विचार कंपने वाढवली जाऊ शकतात. अतिवेगात असणारी कंपनेच फक्त ईथरद्वारे एका मेंदूकडून स्वीकारून दुसऱ्या मेंदूकडे नेली जाऊ शकतात. विचार ही अतिवेगाने प्रवास करणारी ऊर्जा आहे. ज्या विचाराला प्रमुख भावनांद्वारे तयार केले गेले आहे तो सामान्य विचारांच्या तुलनेत पुष्कळ अधिक वेगाने कंपने निर्माण करतो आणि तो अशा प्रकारचा विचार असतो जो मानवी मेंदूतील प्रसारण यंत्रणेद्वारे एका मेंदूकडून दुसरीकडे जातो. तीव्रता आणि प्रेरणादायकता विचारात घेता मानवी भावनांमध्ये लैंगिक भावना सर्वात प्रथम येते. ज्या मेंदूला लैंगिक भावनेने प्रेरित केले असते तो अधिक वेगवान कंपने निर्माण करतो. ही भावना नसताना ही कंपने कमी असतात. लैंगिक भावनेच्या रूपांतराचा परिणाम म्हणजे विचारांची अधिक कंपने अशा प्रकारे होणे जेणेकरून सृजनशील कल्पनाशक्ती ईथरमधील विविध कल्पनांना प्रतिसाद देण्यायोग्य होते. याउलट मेंदू जेव्हा वेगाने कंपने निर्माण करत असतो तो केवळ ईथरद्वारे दुसऱ्या मेंदूने प्रसारित केलेल्या कल्पना वा विचारच आकर्षित करून घेतो असे नाही, तर तो स्वतःच्या विचारांना त्या भावना देतो ज्या सुप्त मनाला त्यावर कृती करण्यासाठी आवश्यक असतात.
अशा प्रकारे तुमच्या लक्षात येईल की प्रसारणाचे तत्व हा असा घटक आहे ज्याद्वारे तुम्ही तुमच्या विचारात भावना मिसळतात आणि सुप्त मनाकडे देता. सुप्त मन हे मेंदूचे प्रसारणाचे स्टेशन असते, ज्याद्वारे विचारांची कंपने प्रसारित होतात. सृजनशील कल्पनाशक्ती हे स्वीकारणारे स्टेशन असते, ज्याद्वारे इथरमधून विचार कंपनीकडे उचलली जातात. सुप्त मनाच्या महत्त्वाचे घटक आणि सृजनशील कल्पनाशक्ती हे जे तुमच्या मानसिक प्रसरण यंत्रणेतील प्रसरण करणारे आणि स्वीकारणारे संच आहेत. याबरोबरच आता स्वयंसूचनेच्या तत्वाचा विचार करा. ते असे माध्यम आहे ज्याद्वारे तुमच्या प्रसरण स्टेशनला तुम्ही कृती करायला लावतात. स्वयंसूचनेवरील प्रकरणात पैशाच्या इच्छेचे प्रत्यक्षात पैशात कसे रूपांतर करायचे त्याची पद्धत तुम्हाला सांगितली गेली आहे. मानसिक प्रसरण स्टेशनचे कार्य ही तुलनेने सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला केवळ तीन तत्वे ध्यानात घ्यायची आहेत आणि जेव्हा प्रसरण स्टेशन तुम्हाला कार्यान्वित करायचे असेल तेव्हा ती अवलंबायची आहे. सुप्त मन, सृजनशील कल्पनाशक्ती आणि स्वयंसूचना कृतिशील बनवण्यासाठी तुम्ही ज्या उत्तेजक बाबी वापराल त्या सांगितल्या गेल्या आहेत. या प्रक्रियेची सुरुवात होते इच्छेने. सर्वात मोठ्या शक्ती अनाकलनीय असतात. मंदीमुळे जगाला अनाकलनीय आणि अदृश्य शक्ती समजण्यास मदत झाली. वेगवेगळ्या कालखंडात माणूस त्याच्या शरीरावर जाणीवांवर खूपच अवलंबून राहिला आहे आणि त्याने आपले ज्ञान ज्या गोष्टी तो पाहू शकतो, स्पर्शू शकतो, ज्याचे वजन मोजमाप करू शकतो अशा शरीर स्वरूपापुरते मर्यादित ठेवले आहे. आपण अत्यंत आश्चर्यकारक अशा कालखंडात प्रवेश करत आहोत, जो आपल्याला काही अनाकलनीय शक्तीबद्दल आपल्याला शिकवणार आहे. या कालखंडात जगताना कदाचित आपण आरशात पाहतो त्या शरीर स्वरूपापेक्षा दुसरे स्वरूप अधिक शक्तिशाली आहे हे शिकू. अदृश्य किंवा अनाकलनीय गोष्टीबद्दल माणसे फारशी गंभीरपणे बोलत नाहीत. अशा गोष्टी ज्या त्यांना पंचेंद्रियाद्वारे जाणवत नाहीत आणि जेव्हा आपण त्या ऐकतो तेव्हा आपल्याला हे लक्षात घेतले पाहिजे की आपण सर्वांवर स्पर्श न करता येणाऱ्या अदृश्य शक्तीचे निमंत्रण आहे. समुद्राच्या वरखाली उसळणाऱ्या लाटांमध्ये असलेल्या अनाकलनीय शक्तीशी बरोबरी करण्यात अथवा तिच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी माणसाकडे शक्ती नाही. ती पृथ्वी अंतराळात तरंगत ठेवणाऱ्या, माणसाला पडू न देणाऱ्या आणि स्पर्श न करता येणाऱ्या गुरुत्वाकर्षण शक्तीबद्दल कळणे माणसाच्या आवाक्याबाहेर आहे. मग त्यावर नियंत्रण ठेवणे तर सोडाच. वादळासोबत येणाऱ्या अनाकलनीय जोराच्या तंत्राने मानवाला चालावे लागते.
तसेच तो विजेच्या शक्तीपुढेही तितकाच असहाय्य असतो. नव्हे, त्याला वीज म्हणजे काय, ती कोठून येते किंवा तिचा हेतू काय असतो हेच माहीत नाही. न दिसणाऱ्या आणि स्पर्श न करता येणाऱ्या गोष्टीबद्दलचे त्याचे अज्ञान इथेच संपत नाही. पृथ्वीवरील जमिनीत असलेली शक्ती आणि बुद्धी, जी तो खात असलेल्या अन्नाचा प्रत्येक घास, तो घालत असलेला प्रत्येक कपडा, त्याच्या खिशात असलेला प्रत्येक डॉलर त्याला देते, ती त्याला कळत नाही. मेंदूची नाट्यमय गोष्ट. शेवटचे पण महत्त्वाचे हे की आपल्या संस्कृती आणि शिक्षणाबद्दल गर्व करणाऱ्या माणसाला विचार या स्पर्श न करता येणाऱ्या सर्वात महान शक्तीची अगदीच जुजबी किंबहुना काहीच माहीत नाही. त्याला शरीर स्वरूपात असणाऱ्या मेंदूची आणि त्यातील विचार प्रत्यक्षात आणणाऱ्या गुंतागुंतीच्या यंत्रणेची माहिती आहे. पण तो आता अशा युगात प्रवेश करत आहे ज्यामध्ये यावर अधिक प्रकाश पडेल. शास्त्रज्ञांनी अगोदरच मेंदू नावाच्या अद्भुत गोष्टीच्या अभ्यासावर आपले लक्ष वळवले आहे आणि त्या अभ्यासात ते प्राथमिक अवस्थेत असताना त्यांना हे कळले आहे की माणसाच्या मेंदूतील मध्यवर्ती स्विचबोर्डमधले एकमेकांना जोडणाऱ्या लाईन्स एकावर 15 दशलक्ष शून्य इतका आहे. शिकागो विद्यापीठाच्या डॉ. सी. जडसन हॅरिक यांनी म्हटलेच आहे की हा आकडा एवढा अतिप्रचंड आहे की याच्यापुढे शेकडो दशलक्ष प्रकाशवर्षांचे खगोलशास्त्रीय आकडे काहीच वाटत नाहीत. मानवी मेंदूच्या बाह्यपटलात 10 ट्रिलियन ते 14 ट्रिलियन इतक्या मज्जापेशी असतात असे ठरवले गेले आहे आणि हे आपल्याला माहीत आहेच की त्या विशिष्ट पद्धतीने रचल्या गेल्या आहेत. ही रचना विस्कळीतपणे केली गेली नाही, ती शिस्तबद्ध आहे. नुकत्याच विकसित केलेल्या इलेक्ट्रोफिजिओलॉजी पद्धतीने नेमक्या ठिकाणी असलेल्या मज्जापेशीतून कृती होते किंवा सूक्ष्म इलेक्ट्रोड्स असलेल्या तंतूंनी फायबर्स रेडिओ ट्यूब्सच्या साहाय्याने त्या मोठ्या करता येतात आणि एका व्होल्टच्या दशलक्ष इतक्या सूक्ष्म फरकाचीही नोंद करतात. इतक्या सूक्ष्म फरकाचीही नोंद करतात. केवळ शरीराच्या विकासासाठी आणि ते टिकावे म्हणून ही एवढी जडव्याळ यंत्रणा अस्तित्वात असेल हे अकल्पनीय आहे. जी यंत्रणा मेंदूतील करोडो पेशींना एकमेकांबरोबर संवाद साधण्याचे माध्यम ठरते ती अनाकलनीय शक्तीसमवेत संवाद साधत असेल ही शक्यता नसेल.
हे पुस्तक लिहिल्यानंतर प्रकाशकाकडे हस्तलिखित जाण्यापूर्वी न्यूयॉर्क टाइम्सच्या अग्रलेखात लिहिले गेले होते की निदान एक महान विद्यापीठ आणि मनोव्यापारातील एक तज्ज्ञ एक व्यवस्थित संशोधन करत आहेत, ज्याद्वारे असे काही निष्कर्ष मिळाले आहेत. त्यातले अनेक या आणि पुढील प्रकरणात वर्णन केले आहेत. डॉ. राईन आणि त्यांचे सहकारी यांनी ड्यूक विद्यापीठात केलेल्या कामाचे थोडक्यात विश्लेषण अग्रलेखात केले होते. उदाहरणार्थ, कोणत्याही साधनाशिवाय एकाच्या मनातील विचार दुसऱ्याच्या मनात उमटवणे, टेलिपॅथी म्हणजे काय? प्रोफेसर राईन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी टेलिपॅथी आणि दृष्टीआड असणाऱ्या गोष्टी पाहण्याची दृष्टी यासंदर्भात काढलेले काही लक्षणीय निष्कर्ष आम्ही या पानावर महिनाभरापूर्वी छापले होते. या निष्कर्षांचा सारांश हार्पर्स मासिकातील पहिल्या दोन लेखात आला होता. अतींद्रिय पद्धतीने होणाऱ्या जाणिवांसंदर्भात जे कळाले आहे किंवा जो अर्थ काढला जाऊ शकतो त्याचा सारांश देण्याचा प्रयत्न दुसऱ्या लेखात लेखक ई. एच. राईट यांनी केला आहे. आता काही शास्त्रज्ञांना डॉ. राईन यांच्या प्रयोगांमुळे एकाच्या मनातील विचार दुसऱ्याच्या मनात उमटवणे आणि दृष्टीआड असणाऱ्या गोष्टी पाहण्याची दृष्टी हे अस्तित्वात असण्याची खूपच शक्यता वाटत आहे. जाणिवा तीव्र असलेल्या अनेक लोकांसमोर पत्त्यांचा एक विशेष जोड ठेवून त्यांना त्यातील अनेक पत्ते कोणते हे विचारले गेले. हे करताना अर्थातच त्यांनी ते बघायचे नव्हते आणि त्यांना कळायला इतरही काही मार्ग नव्हता. अनेकांनी इतके पत्ते सातत्याने ओळखले की त्याला योगायोग वा अपघात म्हणणे शक्यच नव्हते. पण त्यांनी ते कसे केले? या शक्ती आहेत असे समजले तरी त्या इंद्रिय नाहीत. त्यांच्यासाठी कोणताही अवयव नाही. शेकडो मैल दूर असलेल्यांसमवेत केलेले प्रयोगही एकाच खोलीत केलेल्या प्रयोगाइतकेच यशस्वी ठरले. मिस्टर राईट यांच्या मते एकाच्या मनातील विचार दुसऱ्याच्या मनात उमटवणे आणि दृष्टीआड असणाऱ्या गोष्टी पाहण्याची दृष्टी या गोष्टी कोणत्याही शरीर स्वरूपात उत्सर्जनाचा सिद्धांत बाजूला सारतात. उत्सर्जनाने प्रसरण पावणाऱ्या ऊर्जेचा माहीत असलेल्या कोणताही प्रकार अंतराच्या व्यस्त प्रमाणात असतो. टेलिपॅथी आणि क्लॅरिव्हॉयन्सचे तसे नसते. आपल्या इतर मानसिक शक्तीसारखाच त्याचा थोडाफार शरीर कारणांनी पडतो. दूरवर पसरलेला तो समज आहे की जाणिवा तीव्र असणारी व्यक्ती अर्धवट किंवा गाढ झोपलेली असली तर त्या शक्तीत काही वाढ होते.
तर तसे काही होत नाही. उलट ती व्यक्ती पूर्ण जागी असताना ही शक्ती वाढते. राईन यांनी शोध लावला की अंमली पदार्थ निश्चितपणे त्या व्यक्तीचे हे गुण खाली आणतो, तर काही प्रेरक बाब तो वाढवतो. अत्यंत विश्वासार्ह सादरीकरण करणाऱ्याने उत्तम प्रयत्न केल्याखेरीज तो त्यात यशस्वी होत नाही. राईट यांनी अत्यंत विश्वासाने एक निष्कर्ष काढला आहे की टेलिपॅथी आणि क्लेअरव्हॉयन्स हे एकच आहे. म्हणजे एखादा माणूस एक पत्ता टेबलवर बघत असतो, तो दुसऱ्याच्या मनात वाचता येतो. यावर विश्वास ठेवायला अनेक कारणे आहेत. उदाहरणार्थ, आत्तापर्यंत यातील एक जरी गोष्ट असणाऱ्या प्रत्येक माणसाला दोन देणग्या मिळालेल्या असतात. प्रत्येकाकडे सारखाच उत्साह होता. स्क्रीन, भिंती, अंतर याचा कशाचाच फरक पडला नाही. या निष्कर्षावरून राईट्स पुढे म्हणतात की अतींद्रिय अनुभव, पुढचे दर्शवणारी स्वप्ने, वाताहत होईल या आणि यांसारख्या भावना याच मानसिक सामर्थ्यासारख्या असतील. वाचकाने हे निष्कर्ष आवश्यक वाटल्याशिवाय स्वीकारावे ही अपेक्षा नाही. मात्र राईन यांनी जे पुरावे दिले आहेत ते महत्त्वाचेच आहेत. डॉ. राईन यांनी ज्या परिस्थितीत अतींद्रिय जाणिवांना मन प्रतिसाद देते असे म्हटले आहे, त्याबाबत मी अभिमानाने त्यात भर घालून सांगतो की मी आणि माझ्या सहकाऱ्यांना हा शोध लागला आहे की पुढच्या प्रकरणात वर्णन केलेली सहावी जाणीव मनाला उत्तेजना मिळवून व्यवहार्य प्रकारे कृतिशील होण्यासाठी आमची परिस्थिती आदर्श आहे. ज्या परिस्थितीबद्दल मी बोलत आहे ती म्हणजे मी आणि माझ्या दोन कर्मचाऱ्यांमध्ये असलेली कामामधील जवळीकीची भावना. प्रयोग आणि सवय यांद्वारे आपल्या मनांना कसे उत्तेजित करावे हे आमच्या लक्षात आले आहे. पुढच्या प्रकरणात सांगितलेले अदृश्य समुपदेशक या संदर्भात सांगितलेली तत्त्वे वापरून, त्यामुळे आमची तीन मने एकत्र करून आम्ही आमच्या क्लायंट्सच्या अनेक वैयक्तिक समस्यांवर उत्तरे शोधू शकतो. माझी पद्धत साधी आहे. आम्ही कॉन्फरन्स टेबलपाशी बसतो, आमच्यासमोर आलेल्या समस्येचे स्वरूप स्पष्टपणे मांडतो आणि मग चर्चा सुरू करतो. प्रत्येकजण मनात आलेले विचार सांगतो. या मनाला उत्तेजित करण्याच्या पद्धतीचा आश्चर्यजनक भाग हा की त्यामुळे प्रत्येकाचा त्यांच्या अनुभवापलीकडील माहितीशी संपर्क होतो. बुद्धिमान चमूवरील प्रकरणात वर्णन केलेले तत्त्व जर तुम्हाला कळले असेल तर तुम्ही निश्चितच त्याचे व्यवहारात अवलंबन हे कॉन्फरन्स टेबलचे उदाहरण समजू शकाल.
निश्चित विषयावरील तीन माणसांमधील सुसंवादी चर्चेद्वारे मनाला उत्तेजना देण्याची ही पद्धत म्हणजे बुद्धिमान चमूचे सर्वात साधे आणि व्यवहार्य उदाहरण आहे. या तत्त्वज्ञानाचा कोणीही विद्यार्थी अशासारखी कोणतीही योजना आखून सुप्रसिद्ध कार्नेगी सूत्र आत्मसात करू शकतो, जे त्याची ओळख करून देताना सांगितले आहे. आता जर त्याचे काहीच महत्त्व तुम्हाला वाटत नसेल तर शेवटचे प्रकरण वाचून झाल्यावर हे पान पुन्हा वाचा. मंदी ही इष्टापत्तीच ठरली. तिने जगाला एक नवीन आरंभबिंदूपाशी आणले, जो प्रत्येकाला नवीन संधी देत आहे. प्रकरण 13वे इथे संपलेले आहे. धन्यवाद.